मला असं कळलं आहे की भास्कर जाधव यांनी दहा तारखेला कधी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची त्यांच्या सहकाऱ्यांची परंतु आ, मला शक्यता कमी वाटते भास्कर जाधव ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला भास्कर जाधव बॅग भरून तयार होते ही गोष्ट सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेब सन्माननीय उदयजी सामंतसाहेब आणि मला माहिती आहे आणि त्यावेळेला शिंदेसाहेबांनी आम्हाला मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की भास्कर जाधव जाधव देखील यायला तयार आहेत आपण काय केलं पाहिजे त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती कारण न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून घेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता अर्थातच त्यावेळेला अ बीजेपी पी शिव